ते माग
न्याय असतो का?
पाय बघा ना तुम्ही.
पाय बघा, पाय पाय बघा.
दादा, त्या दिवशी ना आम्ही फोटो काढायला त्यांना बोललो होतो, आम्हाला काढू द्या फोटो. त्या दिवशी फोटो पण नाही काढून दिला त्यांनी.
अरे आपल्याकडे हिडे आहे ते दाखवा ना.
आम्ही फोटो काढायला त्याला बोललो, आम्हाला फोटो काढू दे म्हटलं होतं. त्यावेळेस फोटो पण नाही काढून दिला आम्हाला.
आम्हाला न्याय पाहिजे.
आमचे लेकरं रडत होते बारकाले, एवढं घर पाडताना.
याच्यावर याचा अपमान केला.
त्या दिवशी जागेवर उखडले, एवढं मोठं घर.
ए, बस ना इकडे.
माझा नवरा, दोन पोरी, नवरा पण नाही मला, दोन मुलीच आहेत फक्त. मी त्यांना घेऊन कुठे जाणार आहे? आतमध्ये घर आहे, मी एकटी तिथं राहते आणि हॉस्पिटलमध्ये ड्युटी करते, ते पण बाहेर.
किती वर्षापासून राहता इथं तुम्ही?
किती म्हणजे आम्हाला आठवतच नाही, इतके वर्षापासून.
किती वर्षापासून राहत असता?
त्रेसष्ट सालापासून.
जवळजवळ हा.
त्रेसष्ट सालापासून राहतो.
म्हणजे
बघ ना राव, लहान लहान मुलं.
सगळे त्या दिवशी मी सांगितलं होतं, आम्ही पन्नास
दयामाया आहे
माझ्या मिस्टरांचा पाय काढलेला आहे त्यांनी. आम्ही सहा सात हजार लाख रुपये घालून घर बांधलं.
भाकरी इसकुस घेतल्या साहेब, त्यांच्या भाकरी खाऊन दिलं, भाकरी इसकुसून घेतल्या आम्ही त्यांच्या चपात्या.
पोरग पोरग वाटावर दिला टाकून तर त्यांनी
मी म्हणलं ती बिल्डिंग पाडा, मग आमच्या भाकरी टोपले. ते म्हणले ती बिल्डिंग आम्ही बघून घेऊ म्हणले.
काय काय झालं? काय काय केलं?
भाकरीचे टोपले फेकून दिलं बाहेर.
भाकरीचं टोपलं.
हा, ते म्हणे तू बाहेर होय पहिलं, प्रांत साहेब बोलले आणि डायरेक्ट जेसीबी लावला सर तिथं. ते मी ते मी म्हणलं आमच्या टोपले भाकरीचे फेका साहेब, फक्त ही बिल्डिंग पाडून दाखवा, आम्ही अतिक्रमण आत मनाने उठून जातो सर, फक्त एवढी बिल्डिंग पाडा. ते मला- आम्हाला फक्त एकाच भाषेत बोलले, ती एकाच भाषेत बोलले, आम्ही ही बिल्डिंग आमच्या पद्धतीने बघू, तुम्ही तुमच्या पद्धतीने.
बिल्डिंग कोणाची?
सगळ्या अतिक्रमणामध्ये सर, आमच्या आमच्या डोळ्यांनी झालेलं आहे.
उघड्यावर आहे ना, आम्ही इथून कुठे जाणार आहे सांगा बरं.
ही जी पाठीमागं मोठी बिल्डिंग दिसती, ही बिल्डिंग कोणाची आहे? आणि ए, अरे
जाती जमातीसाठी वेगळा ऍक्ट आहे.
सगळे- सगळे आदिवासी समाज आहे.
ऍक्ट आहे. आता आपण हे याची लढाई कोर्टात करू.
हो.
याचा आता मी संसदेमध्ये सुद्धा हा मांडतो विषय.
शंभर टक्के सर.
माझं तर म्हणणं असं आहे, उलट हायकोर्टात तर आपण जाणारच आहे.
हा. हो.
मी आठ दिवसात मी दिल्लीला जाऊन आता भाऊ आपण मी एखाद्या वकिलाची गाठ घेतो.
हो.
हा म- म- विषय डायरेक्ट सुप्रीम कोर्टात आपल्याला घ्या खेचता येतो का बघू.
हो, हो.
पण तुम्हाला एक सांगू का, एक म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावलं नाही पाहिजे.
हो.
आज तुमच्यासारखे गरीब लोकांना उद्ध्वस्त केलं, आमच्यासारख्या धनदांडग्या लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी गरिबांच्या घरावर नांगर फिरवला, ही ठीक आहे.
आज उघड्यावर झोपलेत
आज आज ना उद्या, आज ना उद्या, आज ना उद्या याचा कुठंतरी शाप मिळणार आहे. यांचं तर सगळ्यांची बरबादी होणार आहे.
होणार आहे, होणार आहे, शंभर टक्के.
म्हणजे अधिकारी जरी म्हणतात ना आम्ही दबावामुळे आम्ही करतोय, अरे पण तुमच्या अधिकारात केलं ना, तुम्ही चुकीचं केलं ना, तुम्हाला तर फेडावंच लागणार आहे.
हो.
ज्यांनी करायला लावलं त्याला फेडावं लागणार आहे.
शंभर टक्के.
पण आज माझे गोरगरीब लोक उघड्यावेत ना, तर याला कायदेशीर लढाईच करावं लागणार आहे.
हो.
सर, देवाचं मंदिर सुद्धा तोडून टाकलं त्यांनी.
आम्ही तो सगळा कायदेशीर कायदेशीर आम्ही सगळा अभ्यास केला. अरे मंदिरं पाडले, हिंदुत्वाच्या तिथं अकराशे वर्षाची परंपरा
मंदिराला आम्ही मोजत नाही म्हणले,
ये तर लाईट लाईट बंद करून पाडलं
आहे बुऱ्हाणनगरला,
मंदिराला मोजत नाही म्हणले.
मस्जिद इथली.
अकराशे वर्षाची पालखीची परंपरा आहे, ती पालखी सुद्धा त्यांनी बुलडोजर खाली गाडली. आणि तुम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारता, देवीची कमान सुद्धा पाडली, इथं सुद्धा एक मंदिर उद्ध्वस्त केलं.
हो.
आणि आम्ही हिंदुत्वाच्या गप्पा मारायच्या, फक्त स्वतःच्या स्वार्थ स्वार्थासाठी हे बोलायचं.
हो, केलं. हो. बस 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 बस.
याला आपण कायदेशीर लढाई करू. एक ना एक दिवस आपल्याला कायदा आपल्या बाजूने उभा राहणार आहे.
हो.
शेवट कायद्याच्या कायद्याच्याच बसणारे माणसं आहेत तर ते चौकट सोडून काही करू शकत नाही.
काही
तर निश्चित तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला जेवढं दुःख झालं ना, मी त्या दिवशी आलो नाही त्याला कारण एकच होतं, तर मला हे सगळं पावालं नसतं, मला पावालं नसतं, मला पावालं नसतं.
बरोबर ना, त्यात ऍडमिट होते तुम्ही पण.
मी ॲडमिट असतो तरी आलो असतो, पण मला पावालं नसतं.
हो, बरोबर आहे.
आणि त्यांना हे अपेक्षित आहे मी कुठंतरी आलो पाहिजे, माझ्या गुन्हे दाखल करून माझ्यासारख्याला सुद्धा आत टाकायची डिरिंग का यांचा कट आहे सगळा सगळा कट आहे.
हम्म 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 बरोबर बरोबर बरोबर. हो, कट
त्यामुळे तुम्हाला जेवढं तुमच्या हृदयाला दुःख आहे त्यापेक्षा निश्चित दहा पट दुःख मला आहे.
ज्या दिवशी आमचं अतिक्रमण काढलं सर, लाईटी लावल्या त्यांनी.
तर तुम्ही काळजी करू नका, ही कायदेशीर आपण लढाई लढणार आणि हीच कायदेशीर लढाई जिंकणार. आणि ज्या प्रशासनाने आपलं नुकसान केलं ना, त्याच प्रशासनाकडे भरपाई सुद्धा आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
बरोबर बरोबर, शंभर टक्के.
आणि निश्चित ज्या अधिकाऱ्याने चुकीचं केलं ना, तू चुकीचं केलं ना, तुझ्यावर कारवाई करणार आपण.
ते आपण बाईट मध्ये पण सांगितलंय ना.
राहिलं कुठं?
हो, अहो इथं उघड्यावर झोपलेत सगळे, उघड्यावर आहेत अख्खे पंचेचाळीस कुटुंब आहेत.
इथंच इथंच ठोका, अ इथंच ठोका, इथंच साफसफाई करा, इथंच झोपड्यात ठोका, इथं जागा सोडू
हो हो.
साहेब, उद्या
नका.
अहो पण इथं राहायला आलो.
परत त्यांचे बुलडोजर येणार आहे.
तुम्हाला का
उद्या आहे ना ही लेवलिंग करायला, म्हणजे
लेवलिंग म्हणजे
त्यांना हा
आमचं जे पडलेलं आहे ना
घर असलं तरी
अरे त्या प्रांताला जरा फोन लाव रे, अरे
ते लेवलिंग करायला परत येणार आहेत.
हा ना, फोन फोन लाव सुधीर पाटीलला फोन मध्ये.
चुकीचं केलं करतो म्हणा, लावू शकत नाही. मी त्या दिवशी तहसीलदारशी बोललो, प्रांताशी बोललो, आमच्यावर दबाव आहे. अरे तुमच्यावर दबाव आहे, घर लोकांच्या घरावर नार नांगर फिरवायचा का तुमचं? मी कलेक्टरला काल भेटलो, कलेक्टरला सांगितलं तुम हा तुमच्याकडला विषय वडगाव गुप्ताचा उल्लेख केला, वडगाव गुप्ताचा सांगितला, त्या बुऱ्हाणनगरला तिथं तर काही संबंध नाही तुमचा, तुम्हाला तुम्हाला तर गव्हर्नमेंटने दिलेलं आहे.
हो, भेटले ना, आहे ना, आहे ना, व्हिडिओ पाहिली ना आम्ही. हो, मांडला मांडला विषय हो, मांडला. काही संबंध नाही भगतचा. हो,
पण बुऱ्हाणनगरमध्ये त्या जो गट नंबर आहे तो भगतांचाच आहे आणि त्यांच्याच गटात त्यांनी त्यांच्या सोयीसाठी रस्ते तयार केले, तरी त्यांचं पाडलं.
भगतांचा स्वतःचा. हो, तरी पाडलं त्यांचं.
तुमचं केला उद्योग काल त्यांचा केला. त्या पारिजात चौकात नगरमध्ये स्वतःची उतारे होती, उतारे होते स्वतःची, तिथं पण बुलडोजर लावला.
हो, स्वतःचे आहेत त्यांचे, तांबटकर माळ्यामध्ये सुद्धा. हो
हे सगळं उद्योग केलेलं आहे. आता आपण तुम्हाला माहिती आहे की युपीमध्ये जो असा प्रकार केला ना, युपीमध्ये असा प्रकार केल्यामुळे लोक कोर्टात गेले.
हो.
त्या
आमचे पक्के घर जेसीबीनं पाडले.
पानपट्टीवर आहे ना माझ्या मेन्शन केलेलं आहे, गट नंबर पाचशे पंच्याण्णव.
पानपट्टी चार वर्ष झाले.
ग्रामपंचायत. हो, पट्टी भरतो सर, पानपट्टी भरतो मी. आणि गट नंबर पाचशे पंच्याण्णव त्याच्यावर मेन्शन आहे
सगळेजण ऐका,
हे ऐका.
त्या डिपॉझिट वरती.
सगळेजण शांत बसा. लंके साहेब इथं आलेत आपल्यापाशी तुमचं दुःख समजून घेण्यासाठी.
आहे ना.
त्यांच्या लक्षात पूर्ण आलंय का ह्या जनतेवर कसा त्रास केला, काय अन्याय केला, यांनी त्यांनी समजून घेतलंय. आता तुम्हाला न्याय देण्यासाठी ते दिल्लीपर्यंत भांडणार आहेत.
दादा,
आम्ही उठा आम्ही आम्ही उठून जावं की इथं थांबावं? आम्ही उठून जावं की इथं थांबावं, एवढं सांगा फक्त.
मी ऐका अ, ऐका ऐका मी हे सगळी घटना घडल्यानंतर हे सगळं आम्हाला, तुम्हाला जेवढं दुःख झालं त्यापेक्षा निश्चित जास्त दुःख आम्हाला झाले. गरिबी काय आहे, दुःख काय आहे, आम्हाला सगळं माहिती आहे. चटके आम्ही भाग भोगलेले आहे. तर मी त्या बाबतीत ज्या पद्धतीने यू पीला सुद्धा असा काही ठिकाणी अन्याय केला, तिथले ज कोर्ट गवई साहेबांनी जी ऑर्डर केली होती की त्यामध्ये नुकसान भरपाईसुद्धा मिळवून दिली होती, त्या का अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई केली होती. तर त्यांची मी आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून वेळ घेतली, त्यांच्यासमोर सगळं मांडणार आहे. मला हे कागदपत्राच्या बाबतीत ना आता भाऊ असू या या बाकीच्यांकडून आम्ही कागदपत्र घेतो, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, आज आपला वाईट काळ आलेला आहे, पण ज्यांच्यामुळं आपल्या हे वाईट दिवस आपल्याला पाहायला मिळालेले त्यांना तरी काय लय सुख मिळणार आहे का? एक ना एक दिवस त्यांना सुद्धा याच्या ह्याच सारखातून जावं लागणार आहे. त्यामुळे निश्चित आहे आपण याच्यातून जाऊ, आपण चार दिवस आठ दिवस या गोष्टीतून आपण पा पुढे जाऊ आपण. पण तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या बरोबर आहे, मी तुमच्या कुटुंबातला आहे. तुमचे तुमचे दुःख, तुमची गरिबी ही सगळे आम्ही भोगलेली, सगळे आम्हाला अनुभव आहे, सगळं माहिती आहे आम्हाला. आम्ही काय लय मोठ्या घरातून नाही आलेलो जन्माला, आम्हाला पण हे सगळं माहिती आहे दुःख. काही काळजी करू नका, करू आपण. हा उद्या थांबा, थांबा. ऐकून घ्या. उद्या पाच साडेपाच वाजता हे वकील साहेब हे येतील, जे जे त्यांना डॉक्युमेंट लागतं ते डॉक्युमेंट द्या, आपण पुढे जाऊ.
ठीक आहे सर.